नमस्कार मंडळी, मी सोनाली, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर उपवासाचे साबुदाणा बटाटे चकल्या बनवताना अनेकांना काही समस्या येतात. साबुदाणा बटाटा चकली चांगल्या प्रकारे गोल होत नाही किंवा करताना तुटतात, तेलामध्ये टाकल्यावर जास्त फुलत नाहीत, कडक लागतात. त्यासाठी मी खास अशा ट्रिक सांगून व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशा पद्धतीच्या मस्त पांढऱ्या शुभ्र चौफट फुलणाऱ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेल्या चकल्या तुम्हाला पाहायच्या असेल तर माझ्या चॅनलवर मोठा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती भेटून जाईल. अगदी पहिल्यांदा करणारे सुद्धा परफेक्ट रेसिपी बनवतील ही माझी खात्री आहे. अशा पद्धतीनं मस्त वेगळ्या पद्धतीनं चौफट फुलणाऱ्या हे चकल्या बनवलेल्या आहेत. जाऊन नक्की ट्राय करून बघा आणि सविस्तर माहिती तुम्हाला भेटून जाईल. असेच नवनवीन व झटपट होणाऱ्या रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते, नक्की जाऊन बघा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.